प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी लोकांना लिंक शेअर करा. सबस्क्राईब करून व विश्वासी लोकांना लिंक शेअर करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. जेव्हा देवाची इच्छा असताना देवाने येशूला का पाठवले? पण जेव्हा वेळ पूर्ण झाली तेव्हा देवाने आपल्या पुत्राला पाठवले. तो स्त्रीपासून जन्माला आला, नियमानुसार जन्माला आला. गलती चार अध्याय चार वचन. हे वचन घोषित करते की देव पित्याने आपल्या पुत्राला जेव्हा पूर्ण वेळ आली जगात पाठवले. पहिल्या शतकात त्यावेळी बऱ्याच गोष्टी घडत होत्या. कमीत कमी जेव्हा मानवी कारणाचा विचार केला जातो तेव्हा असे वाटेल की ख्रिस्त येण्याची वेळ योग्य होती. एक. त्यावेळी यहुदी मशीहाच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत होते. इस्रायलवरील रोमनांच्या राजवटीने यहुद्यांमध्ये मशीहाच्या आगमनाची उत्कंठा निर्माण झाली होती. दोन. रोमन लोकांनी त्यांच्या सरकारच्या अधिपत्याखाली बहुतेक जग एकत्र करून त्याच्या विविध भागांना एकतेची भावना दिली. तसेच साम्राज्य तुलनेने शांत असल्यामुळे प्रवास करणे शक्य होते, ज्यामुळे सुरुवातीच्या ख्रिश्चनांना सुवार्तेचा प्रसार करण्यास मदत झाली. अशा प्रकारचे प्रवासाचे स्वातंत्र्य इतर शतकांमध्ये शक्य नव्हते. तीन. रोम लष्करी मदत मिळाली, परंतु ग्रीस सांस्कृतिकदृष्ट्या जिंकला गेला. ग्रीक भाषेचे एक साधे स्वरूप शास्त्रीय ग्रीकपेक्षा वेगळे व्यापाराची भाषा असल्याने आणि संपूर्ण साम्राज्यात बोलली जात असल्याने सुवार्ता इतर जातीय गटांना एकाच भाषेत वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचवणे शक्य झाले. चार. सत्य हे आहे की अनेक खोट्या देवांना रोमन शासकांवर विजय मिळवून देण्यात अयशस्वी ठरले होते आणि परिणामी अनेकांनी त्या मूर्तींची पूजा करणे बंद केले होते. त्याचवेळी अधिक सांस्कृतिकदृष्ट्या विकसित शहरांमध्ये ग्रीक तत्वज्ञान आणि विज्ञानाने त्या काळातील लोकांमध्ये त्याच प्रकारची शून्यता निर्माण केली, जी आज कम्युनिस्ट सरकारांची नास्तिकता निर्माण करते. पाच. त्या काळातील गूढ धर्मांनी तारणहार देवाच्या अस्तित्वावर जोर दिला आणि ज्याला उपासकांकडून रक्तरंजित बलिदान आवश्यक होते. अशा प्रकारे ख्रिस्ताच्या सुवार्तेने, ज्यामध्ये अंतिम बलिदानाचा समावेश होता, त्यांना विश्वास ठेवण्याची संधी दिली. ग्रीक लोकांचा आत्म्याच्या अमरत्वावर, शरीरावर नव्हे विश्वास होता. सहा. रोमन सैन्यासाठी सर्व प्रांतांमधून सैनिकांची भरती करण्यात आली, ज्याने या लोकांना रोमन संस्कृती आणि विचारसरणीची ओळख करून दिली, जसे की सुवार्ता, जे अद्याप या बाह्य प्रांतांमध्ये पोहोचले नव्हते. ब्रिटनीला सुवार्ताचा प्रारंभिक परिचय तेथे तैनात असलेल्या ख्रिश्चन सैनिकांच्या प्रयत्नांचा परिणाम होता.
वरील विधान ज्यांनी त्या काळाचा अभ्यास केला आहे आणि इतिहासातील तो विशिष्ट काळ ख्रिस्ताच्या आगमनासाठी योग्य का होता यावर आधारित आहे. परंतु आपण समजतो की देवाचा मार्ग हा आपला मार्ग नाही. यशया पंचावन्नावा अध्याय आठ वचन. आणि देवाने आपल्या पुत्राला पाठवण्यासाठी ती विशिष्ट वेळ का निवडली याचीही काही कारणे असू शकतात किंवा नसू शकतात. गलती तीन आणि चारच्या संदर्भात हे स्पष्ट होते की ख्रिस्ताच्या येण्याची तयारी करणाऱ्या यहुदी कायद्याद्वारे पाया घालण्याचा देवाचा हेतू होता. कायदा लोकांना त्यांच्या पापांची खोली समजून घेण्यास मदत करण्यासाठी होता, ज्यामध्ये ते नियमशास्त्र पाळण्यास सक्षम नव्हते, जेणेकरून ते त्वरित ख्रिस्त असलेल्या येशूद्वारे त्यांच्या पापांपासून बरे झाल्याचे स्वीकारतील. गलती तीन अध्याय बावीस आणि तेवीस वचन, रोम तीन अध्याय एकोणीस आणि वीस वचन. तसेच कायदा शिक्षक गलती तीन अध्याय चोवीस वचन म्हणून लोकांना येशू जो ख्रिस्त आहे त्याचे मार्गदर्शन करण्यासाठी देण्यात आले होते. येशूमध्ये पूर्ण झालेल्या मशीहाविषयी दिलेल्या अनेक भविष्यवाण्यांद्वारे हे पूर्ण झाले. याला जोडून यज्ञपद्धती ज्याने पापासाठी बलिदानाची आवश्यकता मागितली, तसेच स्वतःची अक्षमता. प्रत्येक बलिदान नेहमी नंतर अतिरिक्त बलिदानाची मागणी जोडत असे. जुन्या कराराच्या इतिहासाने अनेक घटना आणि धार्मिक उत्सवांद्वारे जसे की अब्राहमची इसहाक बलिदानाची तयारी किंवा इजिप्तमधील निर्गमनाचे वल्हांडण खाते इत्यादी द्वारे ख्रिस्ताच्या व्यक्तीचे आणि कार्याचे चित्र रेखाटले आहे. शेवटी ख्रिस्त आला जेव्हा त्याने विशिष्ट भविष्यवाण्या पूर्ण केल्या. दानियेल नववा अध्याय चोवीस ते सत्तावीस वचन सत्तर आठवडे किंवा सात आठवडे बद्दल बोलतो. या संदर्भात आठवडा किंवा सात म्हणजे सात दिवस नव्हे तर सात वर्षांच्या गटांना. आपण इतिहास तपासू शकतो आणि पहिल्या एकोणसाठ आठवड्यांचा तपशील शोधू शकतो. भविष्यात सत्तरीवा आठवडा होईल. सत्तर आठवडे यरुसलेमच्या पुनर्बांधणीची आज्ञा निघाल्यापासून वचन पंचवीस मोजले जातात. ही आज्ञा चारशे पंचेचाळीस एडीमध्ये क्षयर्ष लोंगीमानुस दिली होती. नहेम्या दुसरा अध्याय पाच वचन पहा. बासष्ट आसनांनंतर किंवा एकोणसत्तर पण त्या राजकुमाराचा पुरासारखा अंत म्हणजे मोठे नुकसान वचन सव्वीस. येथे आपल्याला वधस्तंभावरील तारणकर्त्याच्या मृत्यूचा संदर्भ आहे. एका शतकात The Coming of the First Prince या पुस्तकात सर रॉबर्ट अँडरसन यांनी एकोणसत्तर आठवड्यांची गणना क्लिप वर्षांच्या मोजणीत भविष्यसूचक वर्षांचा वापर कॅलेंडर बी सी ते इसवी सन इत्यादी लक्षात घेऊन संपूर्ण स्पष्टीकरण दिले आहे आणि शोधून काढले की हे एकोणसत्तर आठवडे यरुसलेममध्ये येशूच्या विजयी प्रवेशाच्या दिवशी त्याच्या मृत्यूच्या अगदी पाच दिवस आधी संपले होते.
एखादी व्यक्ती हे वेळापत्रक वापरते की नाही हे प्रकरण नाही. म्हणजेच अवताराची वेळ येशू ख्रिस्ताचे वर्णन दानियेलमध्ये पाचशे वर्षांपूर्वी लिहिलेल्या वर्णनात्मक भविष्यवाणीशी जोडलेले आहे. ख्रिस्ताच्या अवताराचा काळ असा होता की त्या काळातील लोक त्याच्या येण्यासाठी पूर्णपणे तयार होते. प्रत्येक शतकातील लोकांनी भविष्यवाणी केली आहे आणि त्याच्या येण्याचे अधिक तपशीलवार चित्रण केले आहे, कारण त्यांच्याकडे पुष्कळ पुरावे होते की पवित्र शास्त्राच्या पूर्ततेद्वारे येशू हा वचन दिलेला ख्रिस्त आहे. अमेन.